आपल्या तान्ह्या बाळाला पाहून मातेने पोलिसांना हात जोडले बाळाला पाहून आईच्या डोळ्यात आनंदाने अश्रू आले पोलिसांनी सुखरूप बाळाला मातेच्या स्वाधीन केले दोन दिवसांपूर्वी मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय येथून चोरीला गेलेल्या बाळाला शोधून काढण्यात महात्मा गांधी पोलीस ठाण्याला यश आले आज बाळाला सुखरूप मातेच्या स्वाधीन करताना मातेच्या डोळ्यात आनंद अश्रू उभारले होते अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी बाळाला सविता सलगर यांच्यासमोर आणताच मातेने हात जोडून पोलीस दलाचे आभार मानले आणि गुन्ह्याचा शोध घेताना अथक परिश्रम करून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील किल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तसेच त्यांच्या डी बी पथकाने बाळ चोरून येणाऱ्या महिलेचा छडा लावून बाळाला सुखरूपपणे आईच्या स्वाधीन केले सांगली पोलीस दलाने अथक परिश्रम घेऊन सुखरूप बाळ शोधून काढले याबद्दल कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पोलीस दलाचे कौतुक करून पेढे वाटले या गुन्ह्याचा छडा लावल्याची याबाबतची अधिक माहिती अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी दिली आहे आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे तीन तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिज सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक तीन दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे त्याची आई जी आहे ते एक तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला एक तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला दोन तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि तीन तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली ते मिरज मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे एस डी पी ओ श्री प्रनिल गिल्डा यांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशन महात्मा गांधीची टीम, टीम ए पी आय गिड्डे यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बीची टीम पी आय सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि आम्ही तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे ते पण सायबरची मदत नाही आम्ही सी सी टी व्हीमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे सी सी टी व्ही कॅमेरा कडून ते बॅक ट्रेसिंग करणे आय पी डंप टावर डंप असे सगळे वापर करून स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सब सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे एस पी सर श्री संदीप घुगे ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअपी घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते तीन दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे धन्यवाद नाही आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे आम्ही आताच महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्वाची होती त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे आता आम्ही पुढची तपास करू तपासामध्ये काय निष्पन्न होते अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका तपासामध्ये समोर येईल त्याच्या पतीला पण अटक केली आहे नाही नाही आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे नाही अशी काही रेकॉर्ड तिच्या दिसून येत नाही तिला ऑलरेडी तीन मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूलची आहे सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते सावळेस गावामध्ये अशी माहिती आमच्याकडे आहे बाकीची तपासामध्ये निष्पन्न केली होती का पण सध्या तपासाचा हिस्सा आहे त्या दरम्यान निष्पन होईल रेखी केल्यास देखील हव्यास म्हणजे तीन दिवस होती ते करून जे न चोरल्याचं होतं होत असं दिसून येत आहे किंवा की ते दोन तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे वेगळे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते बाळाची आई आहे आजी आहे त्यांच्याशी त्या ते बोलताना दिसत आहे बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता तर त्यांनी रेकी केल्याच्या दिसून येत आहे आणि ज्यावेळी तीन तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती अभिनंदन तुमचा आशीर्वाद आणि आज पोलिसांनी तुमचं बाळ शोधून दिलेलं आहे कसं वाटतंय तुम्हाला माझं नाव समाधान कृष्णा हलदर माझं गाव कोळे आहे एक तारखेला माझी मिसेस डिलिव्हरी लिहता आणली होती तिचं सिझर डिलिव्हरी झाली सिझरमध्ये ऑपरेशन बी झालं आणि तीन दोन तारखेला तीन तारखेला मुलं इथून गेलं ते मी गावी होतो मी काही नव्हतो इथं आमचे मामा होते सासरे ते मला काही माहीत नव्हतं मला कळल्यानंतर मी काल इथं सकाळी आलो आणि आता मुलं गावल्याबद्दल आम्ही सगळी खुश आहे काय काय वाटलं त्यांच्याबद्दल काय खोलीच्या मोठे मु, मु, आभार म्हणतो आम्ही त्यांचे बाळ मिळायला असं वाटलं होतं असं शक्य वाटत नव्हतं पण वाटलंही बन मिळलंही बाब होत होत बाळ सुखरूप पोचलं बाळ सुखरूप चांगलं आहे म्हणजे पोलिसांनी कामगिरी केली उत्कृष्ट पोलिसांनी कामगिरी केली ते चांगली केली उत्कृष्ट केलेले आमच्यासाठी तुम्हाला वाटलं होतं का परत बाळ येईल म्हणजे दुखदुखी वाटतच होती वाटत नव्हतं असं म्हणजे सारखं म्हणजे रात्रभर आम्हाला झोपच कुठेतरी अंत स्वरूप देण्याचं काम या सांगली जिल्हा पोलीस दलाच्या आदरणीय प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतु गोकर हो मॅडम असतील मिरजेचे कार्य तत्पर डीवाय एसपी आदरणीय प्रनील गेंडा साहेब असतील एन सी पी आय आदर आदरणीय सतीश शिंदे साहेब असतील तसेच महात्मा गांधी चौकीचे इन्चार्ज संदीप किंवा आत्ताचे प्रभारी जे चार्ज होता ते गिटे साहेब असतील <laughs> आणि सांगली जिल्ह्यातल्या ज्या पोलिस दलाच्या ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ही जी दुर्दैवी घटना <laughs> होती हे बाळ जे तीन दिवसाचं शोधलं आणि ह्या बाळाची आणि त्याच्या आईची होणारी ताटातूट थांबवली यासाठी एक निरजकर नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो सर्वांचं वतीनं आपल्या सर्वांचा आभार आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज